आलापल्ली सिरोंचा राष्ट्रीय महामार्ग तीनशे त्रेपन्न सीच्या अत्यंत दयनीय अवस्थेमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी कार्यकर्ते संतोष ताटीकोंडावार यांच्या नेतृत्वात जिमलगट्टा फाट्यावर प्रशासनाचा निषेध करीत अनोखे आंदोलन केले. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे याकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी संतप्त नागरिकांनी या खड्ड्यांमध्ये चक्क धानाचे पिकाची रोवणीसह वृक्षारोपण करीत संताप व्यक्त केला. गेल्या अनेक महिन्यांपासून या महामार्गाची दुरवस्था झाली असून वाहनचालक आणि स्थानिक रहिवाशांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतुकीचा वेग मंदावल्याने वेळ आणि इंधनाचा अपव्यय होत आहे, तर सदर रस्ते अपघातास आमंत्रण देत आहे. खराब रस्त्यांमुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे येत्या दहा दिवसात खड्डे तत्काळ भरण्यात यावेत, रखडलेल्या महामार्गाच्या बांधकामास गती देत तत्काळ पूर्ण करण्यात यावे, या प्रमुख मागण्यांना घेऊन परिसरातील नागरिकांनी निषेध आंदोलन केले. यावेळी नागरिकांच्या वतीने प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा निषेध करण्यात आला.
राष्ट्रीय महामार्गाच्या ढिसाळ कारोबारामुळे आम्हा सर्वसामान्य जनतेला रस्त्यावर उतरावं लागत आहे आणि तीन ते चार वर्षापासून अतिसंत गतीने सुरू असून संबंधित कंत्राटदार व विभागाने या रस्त्याकडे दुर्लक्ष करीत आहे. करिता आम्ही राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या विरोधात निषेध आंदोलन नोंदवित आहे.
टू व्हीलर किंवा फोर व्हीलरसुद्धा जाऊ शकत नाही. अशी परिस्थिती आमच्या भागामध्ये कुठल्याही आरोग्य सुविधा, मोठ्या दवाखान्याचं सोय सुविधा उपलब्ध नसल्यामुळे आणि गरोदर स्त्रीला जर आलापेलीला न्यायचं जर झालं तर जाता जाताना हा झटक्यामध्ये ते मधातच डिलिव्हर होण्याचं शक्यता आहे आणि तशाच प्रकारे त्यांचा जीव गमावण्याचं सुद्धा शक्यता आहे. आणि या ठिकाणी लोकप्रतिनिधी, आमदार असो किंवा खासदार असो, यांचं सुद्धा दुर्लक्ष आहे.